बस स्टँडवर बसची वाट पाहण्यासाठी थांबलेल्या दोघांवर काळाने घात घाला घातला आहे. मुरुमने भरलेला डंपर थेट बस स्टँडमध्ये घुसल्याने डंपरच्या खाली चिरडून महिलेचा तर डंपरच्या धडकेत पुरुषाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना खलाणे गावात घडली आहे. घडलेल्या घटनेनंतर ग्रामस्थांनी घटनास्थळी एकत्र होत रास्ता रोको केल्याची माहिती देखील समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी अपघातग्रस्त वाहन ताब्यात घेतले असून चालकाविरोधात दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. सकाळच्या सुमारास मुरुमने भरलेला ओव्हरलोड डंपर खलाणे गावाच्या दिशेने येत होता. अचानक डंपर बस स्टँडमध्ये घुसल्याने डंपरच्या खाली येऊन आशाबाई भिल हिचा तर मका पावरा यांचा धडकेत मृत्यू झाला आहे. तर काही जण जखमी झाल्याची देखील माहिती समोर आली आहे. जखमींना जिल्हा रुग्णालयासह शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेमुळे संपूर्ण खलाणे गावावर शोककळा पसरली आहे. दरम्यान मुरुमने भरलेला डंपर अधिकृतपणे की अनधिकृतपणे वाहतूक करत होता याचा तपास महसूल प्रशासनासह पोलीस प्रशासन करत आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, शिंदखेडा.